नमस्कार, मी पोर्णिमा अंबरगे. मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या चित्रपटामध्ये उदाबाई म्हणजेच अहिल्यादेवींची नणंद याचं याची भूमिका केलेली आहे. ही भूमिका करताना मला खूप अभिमान वाटत आहे, कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी खूप अप्रतिम आणि खूप सुंदर असं सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे आणि सुशांत सोनवणे यांनी लेखन आणि दिग्द दिग्दर्शनाचं काम ह्या चित्रपटामध्ये केलेलं आहे त्यांनी आणि त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी हा चित्रपट अ, अहिल्यादेवींची एवढं मोठं कर्तृत्व आपल्या सगळ्यांना दाखव दाखवत आहेत, त्यासाठी सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
असं करा चीज.
चित्रपट श्रीमंत रामराजे आणि राज्यगट या सग या सगळ्यांनी, या टीमने आपल्यासाठी, फलटणकरांसाठी हा शो अगदी मोफत ठेवलेला आहे, ते पण चार दिवस. आणि आज हा शोचा दुसरा दिवस आहे आणि पूर्ण तुम्ही बघू शकता, हा शो पूर्ण हाऊसफुल झालेला आहे. तरी सगळ्यांना माझी विनंती आहे की सगळे सर्व फलटणकरांनी हा शो नक्की येऊन बघा.